नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
साताऱ्यातील मतकर कॉलनीतील एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली, तर सोनगाव कचरा डेपोजवळ असलेल्या ऊसतोड मजुरांची झोपडीही आगीत खाक झाली. आज मंगळवारी दुपारी घडलेल्या या घटनांमध्ये संसारोपयोगी साहित्य जळाल्याने दोन्ही कुटुंबांचे मोठे नुकसान झाले. याबाबत अधिक माहिती अशी की मतकर कॉलनीत शांताराम धोत्रे यांचे घर आहे. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने त्यांच्या घरातील वस्तूंनी पेट घेतला. काही वेळात अन्य वस्तूही आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. पालिकेचे वाहतूक विभाग प्रमुख प्रशांत निकम यांना या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे कर्मचारी हणमंत फडतरे, राम इंगवले, वैभव अडागळे यांनी यंत्रणेसह घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या घटनेत धोत्रे यांच्या घरातील पैसे, कपडे तसेच अन्य साहित्य जळाल्याने प्रचंड नुकसान झाले. आगीची दुसरी घटना दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास सोनगाव कचरा डेपोजवळ घडली. येथे असलेल्या ऊसतोड मजुरांच्या एका झोपडीला आग लागली. पालिकेच्या अग्निशमन दलाने प्रसंगावधान राखत ही आग आटोक्यात आणल्याने मोठी हानी टळली. झोपडीला नेमकी कशामुळे आग लागली याचे कारण समजू शकले नाही. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, Wai.